नमस्कार, माझे नाव विष्णू पाटील आहे. ॲक्च्युली काल जी घटना घडली ती माझी मुलगी त्याच्या तिच्या बाबतीत घडलेली आहे. अ, आणि ते तीन चार कुत्री कायम गेटवरती असतात आणि ती कुत्री अ, कोण नाही बघून, गर्दी नाही बघून ती लहान मुलांच्यावरती, वयस्कर लोकांच्यावरती हल्ला करतात. आणि त्या असंख्य शाळा आहेत तिथं, त्याच्यामुळे सकाळी लवकर पण शाळेला मुलांना सोडायला लागतं आणि दुपारी पण येतात. ते त्यांना सोडायला नॉर्मली लेडीज असतात, जेंट्स लोक कामावर गे गेलेले असतात, त्याच्यामुळं अ, फार धोका जाणवतो इथं. आणि काल जी घटना घडली त्याच्यामुळे मुलगी एवढी भ्याली होती की ती अ, गेटवरून रडतच घरी आली. आणि प्रशासनाला विनंती करतो की ह्या कुत्र्यांची विल्हेवाट लावा लावावी आणि इथून पुढं हा अनुचित अनुचित प्रकार घडू नये याची मी प्रशासनाला हे करतो, विनंती करतो.
आपण पाहिलं क्रिस्टल सिटी सारख्या ठिकाणी काल एका लहान मुलीवरती कुत्र्याने हल्ला केला. अशा घटना वारंवार वर्षानुवर्ष झालं, अ, जवळजवळ महापालिकेच्या ती तीन वर्षात आ, या भागामध्ये अनेक शेकडो घटना या भागामध्ये घडलेल्या आहे. प्रत्येक अ, ज्येष्ठ नागरिक, महिला असेल, लहान मुलं असेल, या कुत्र्यांपासून त्रस्त आहे. रात्री ज्यावेळेस एखादा कामगार कामावरतून सेकंड शिफ्टवरून घरी येतो त्यावेळेस पण टू व्हीलरवरती असणाऱ्या बाईकस्वारला कुत्रे मागं लागतात आणि त्या ठिकाणी ॲक्सिडेंटच्या घटना, अशा घटना घडूनसुद्धा महापालिका प्रशासनाला जाग का येत नाही? जर अशा घटना थांबणार नसतील आणि त्या कुत्र्यांचा जर महापालिका बंदोबस्त करणार नसेल तर निश्चित आम्ही ह्या सगळ्यांना जनतेला बरोबर घेऊन आणि त्या कुत्र्यांना संग घेऊन त्या अधिकाऱ्यांच्या कॅबिनमध्ये आम्ही कुत्रं सोडू, एवढं आम्ही सांगतो.